Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. आजच्या दिवशी तुमच्या मनात ज्या काही म्हणजे इच्छा असतील, जे काही तुम्ही ठरवलं असेल ते सगळं काही सत्कारणी लागू देत अशी स्वामींच्या आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि लगेच आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्टार्ट टू एंड शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून जे घंटीचं बटन दिसत आहे ते बेल आयकॉन क्लिक करा आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला लगेच व्हिडिओ सुरू करूया. तर खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ असणार आहे की आपल्याला म्हणजे काय होतं की बऱ्याचशा साड्या अशा ज्या असतात आपल्या की त्यांची जी लेंथ असते ना ती खूप कमी असते आणि त्या वेअर करताना खूप प्रॉब्लेम येतो. म्हणजे काय होतं की आपण पल्लू मोठा काढला म्हणजे पदर मोठा घेतला तर आपल्या निर्या होत नाही आणि मग ती साडी अशी अगदी गुंडाळल्यासारखी दिसते. फक्त निर्याच नाही तर मग काही त्याच्यामध्ये इश्यूच नाही, म्हणजे ती म्हणजे त्याचा शोध जातो पूर्ण. आणि जर पदर छोटा काढला आणि निर्या म्हणजे निर्या येण्यासाठी पदर जर छोटा घेतला आणि आपण असं रेग्युलरचं पिनअप केलं तर तो पदर अगदी एवढू एवढूसा येतो, म्हणजे अगदी हातभर येतो आणि मग ते काही बरोबर दिसत नाही. तो लुक एकदम विचित्र दिसतो. म्हणजे मी मला जर विचाराल तर अगदी टांगेवाल्यासारखा दिसतं, कारण पाठीमागून जितका मोठा पदर असेल ना किंवा पल्लूची लेंथ असेल तितकी आपली हाईट पण जास्त दिसते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की म्हणजे पूर्ण ओव्हरऑल जो लुक आहे ना तो छान वाटतो. त्यामुळे पदरामध्ये कॉम्प्रोमाइज मी तर करत नाही. मला असं छोटा शॉर्ट पल्लू आवडत नाही. तर त्यासाठी मी एक ट्रिक शोधून काढली जी अलीकडे माझ्या ना बऱ्याचशा अशा म्हणजे आपण कुठे गेल्यानंतर आहेराच्या वगैरे साड्या येतात ना, तर त्यामध्ये काही तीन चार साड्या माझ्या अशा आल्या आल्या आहेत आणि मला अशा लागल्यात की ज्याची लेंथ कमी आहे, प्लस काहींची लेंथ जरी कमी म्हणजे प्रॉपर असली ना तरी आणखीन एक प्रॉब्लेम असतो, तो म्हणजे की ही जी आपली जी पट्टी असते म्हणजे किंवा बॉर्डर असते, तर जी बॉर्डर किंवा लेस असते ती बरेचदा म्हणजे कसं असतं ना, कोणतीही साडी असू दे त्याची जी पदर आपण घेतो तर त्याची जी आतली बाजू असते ना, त्या ही ही जी बाजू तर ह्याची जी पूर्ण बॉर्डर असते ना ती पूर्ण असते, म्हणजे अर्धीच असते, पण शक्यतो ती आपल्या इथे ह्या म्हणजे हा कोणता हा उजव्या हाताच्या पाठीमागेपर्यंत येईल आणि तिथून मग पल्लू मोठा होईल इथपर्यंत ती बॉर्डर असते. पण बरेचशा साड्यांमध्ये असं क होतं की फक्त जितका पल्लू आपण काढतो ना तितकीच बॉर्डर असते आणि मग ती बॉर्डर आपण तेवढा मोठा पल्लू घेतला, पदर काढला तर ती बॉर्डर अगदी इथे येते आणि हे इकडचं पूर्ण प्लेन होतं आणि ते खूप विचित्र दिसतं, बरोबर दिसतच नाही. कारण इथे सुद्धा जी बॉर्डर असल्याशिवाय नाही ते, जर ती साडीला बॉर्डर असेल तर का विदाऊट बॉर्डर साडी छान वाटते, पण त्या साडीला जर पूर्ण बॉर्डर आहे आणि मग फक्त एवढ्या स्पेसमध्ये जर ती बॉर्डर पुरली नाही तर विचित्र दिसते. तर ह्याच्यावरच मी काही टिप्स शोधून काढल्या, म्हणजे मी फॉलो करते. आणि अलीकडे तुम्ही काही ब्लॉग्समध्ये पाहिलं पण असेल की माझं पदराची स्टायलिंग किंवा पदर घेण्याची जी पद्धत आहे ना ती माझी चेंज झाली काही काही साड्यांमध्ये. नाही तर नॉर्मली मी जो रेग्युलर पिनअप असतो तोच करते घरी, पण काही अशा साड्या आहेत त्याच्यामध्ये मी वेगळ्या पद्धतीने <clears throat> पदर अटॅच करते किंवा काढते, तर ते का आणि कशासाठी, तर ते सगळं मी आज ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्याला काहीतरी कारण आहे, तिने ते फक्त स्टायलिंग करण्यासाठी वगैरे नाही, कारण शक्यतो मी जितकं होईल तितकं सिम्पलच असते, जास्त म्हणजे स्टायलिंग वगैरे असं काही करत नाही. पण हा जो उपाय आहे ना, जो मी शोधून काढला आहे, तर तो जर आपण फॉलो केला तर त्याच्यामध्ये एक तर स्टायलिंग पण होतं, मॉडर्नसारखं थोडंसं काहीतरी वेगळा लुक पण येतो आणि आपला प्रॉब्लेम ॲक्च्युली सॉ सॉल्व्ह होतो. बघणाऱ्याला त्या साडीची लेन्थ छोटी आहे असंही वाटत नाही. प्लस इथे जी पल्लू घेताना जी आपली ऑकवर्डनेस होतं, म्हणजे आपल्याला खूप विचित्र वाटतं की ते बॉर्डर नाही पुरल्यानंतर हे जर प्लेन, इथे बॉर्डर संपली आणि हे पूर्ण प्लेन, तर खूप विचित्र दिसतं. तर तोही प्रॉब्लेम, असे दोन्हीही प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला लगेच सुरू करू.
तर चला गाईज, आता आपण बघूया की कोणती ट्रिक आहे आणि कशा पद्धतीने आपण साडीचा पल्लू अटॅच करायचा आहे किंवा म्हणजे वेअर करायचा आहे की जेणेकरून आपले साडीची लेंथसुद्धा कमी वाटणार नाही आणि साडी मोठी आहे तशीच वाटेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला दिसायला पण ऑड दिसणार नाही. आणि जे साडीची बॉर्डर वगैरे छोटी असते तर ती बॉर्डर पण व्यवस्थित म्हणजे मॅनेज होईल. तर चला लगेच सुरू करते, व्हिडिओ ऑलरेडी सुरूच झालेला आहे. तर हे बघा काय होतं की अशा प्रकारे हा जो पल्लू आहे ना, आपण अगदी मोठा घेतला म्हणजे पदर अगदी मोठा लेंथपर्यंत काढला तर खूप प्रॉब्लेम होतो. जेव्हा ही लेस असते ना ती छोटी असते, तर ही लेस आहे ना तर ह्या साडीची थोडीशी मोठी आहे, पण बघा इथे इथपर्यंतच मी घेऊ शकले, ती काही जास्त मोठी नाही आहे, म्हणजे पाठीपर्यंत जाईल अशी, तरी पण बऱ्यापैकी. पण बऱ्याच साड्यांचं कसं असतं की ही जी लेस आहे ना ती अगदी इथपर्यंतच येते. बघा मी जिथे दाखवलं तिथपर्यंतच, अशी इकडे येतच नाही. तर त्यावेळेस काय करतो आपण की पल्लू जर असा एकदम मोठा काढला तर आपल्याला ना बरोबर वाटत नाही, म्हणजे ती लेस जाते एकदम पाठीमागं. आणि एकदमच छोटा जर पल्लू घेतला तर ते दिसायला पण खूपच ऑड दिसतं, आपली हाईट पण कमी दिसते आणि खूप विचित्र दिसतं. कारण पिनअप केलेला जो पदर आहे तो एकदम लॉंग असेल तरच छान वाटतो, असा एकदम शॉर्ट म्हणजे अगदी गुडघ्यापर्यंत नाही बरोबर वाटत. तर त्यासाठी एक नवीन आयडिया मी काढलेली आहे. जेव्हा अशी साडीची तुमच्या लेंथ कमी असते आणि तुम्हाला पदर पण मोठा पाहिजे असतो, निऱ्या पण व्यवस्थित झाल्या पाहिजेत, तसं अगदी गुंडाळल्यासारखी नाही दिसली पाहिजे. तर आता बघा मी दाखवते तुम्हाला इथे. तर अशा प्रकारे जर पूर्ण हा मोठा पदर मी जर काढला या साडीचा तर काय होतंय बघा, तरी याची लेस बऱ्यापैकी मोठी आहे, जास्त पण लहान नाहीये जी पदराच्या बाजूची असते ती. तर अशा प्रकारे जेव्हा आपण पिनअप करून घेतो एक नेहमीच आपलं रेग्युलर पिनअप, त्यावेळेस आपल्याला पदर जितका मोठा असेल तितकं छान वाटतं. पण ही जर लेस कमी असेल तर हे इथे ऑड दिसतं, कारण पदर मोठा काढल्यामुळे ही लेस अगदी अशी पाठीमागं गेली जाते, गळ्याच्या इथे येते. आणि जो आपला डाव्या हाताचा जो पोर्शन असतो, सॉरी उजव्या हाताचा जो पोर्शन असतो, डाव्या हातावर पदर असतो, तिथे म्हणजे समोरच्या बाजूने लेसच नसते, ते पूर्ण प्लेन दिसतं आणि ते अगदी विचित्र दिसतं.
तर आता त्यासाठी आपण काय करायचं आहे, तर चला लगेच आपण बघूया की जेणेकरून साडी पण छान दिसेल आणि व्यवस्थित दिसेल आणि लेंथही साडीची मोठी वाटेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तुमचा जो लेसचा प्रॉब्लेम आहे तो पण सॉर्ट आउट होईल आणि जी पदराची लेंथ आहे ती पण तुम्हाला व्यवस्थित घेता येईल. तर आता काय करायचं आहे, तर ही ज्या साडीची तुमच्या लेंथ कमी आहे त्याचं पहिल्यांदा ही जी बॉर्डर असते पदराची ती पाहायची. ती बॉर्डर ॲक्युरेटली तुमच्या डाव्या हाताखाली आली पाहिजे इथपर्यंत घ्यायची. म्हणजे पुढचा जो पोर्शन आहे गळ्याचा आणि आपला पूर्ण जो समोरून पूर्ण कव्हर झालं पाहिजे लेसने असं घ्यायचं आणि वन साईड पिन लावायची. तर ती पिन पण अगदी म्हणजे शोल्डरवर नाही, थोडी मागे सरकून लावायची, म्हणजे ती खाली पडत नाही वार, म्हणजे पदर मागचा पुढे येत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही पिन लावायची आहे वन साईड घेऊन आणि मग निऱ्या वगैरे करून घ्यायच्या. तर तुमच्या लक्षात येईल की निऱ्या तुमच्या एकदम व्यवस्थित होतात, साडीची लेंथही कमी वाटत नाही. आणि पुढचं जसं मी सांगते तर ते बघा दिसायला पण दिसते तुम्हाला स्क्रीनवरती की पुढचा पोर्शन अगदी व्यवस्थित दिसतो. आता मी तुम्हाला जरा थोडं लांब जाऊन दाखवते, तर तुम्ही बघू शकता की वन साईड पदर घेतल्यानंतर एक वेगळाच लुक पण येतो आणि साडी कितीही सिंपल असेल तरी त्याला एक रिच लुक येतो आणि स्टायलिश वाटते. कारण वन साईड ही अलीकडे फॅशनच झालेली आहे आपली, म्हणजे थोडासा वेगळं काहीतरी वाटतं. जेव्हा आपण रेग्युलर पल्लू घेतो त्यापेक्षा वन साईड थोडं वेगळं वाटतं. आणि अशा प्रकारे जेव्हा तुम्ही पल्लू घेता त्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारे थोडासा तो कॅरी करावा लागतो. तर तुम्ही शक्यतो ही स्टाईल बाहेर जाताना ही स्टाईल किंवा मेथड यूज करू शकता. आणि इथे बघू शकता निऱ्या पण भरपूर होतात, कारण पदर आपण त्याच्या तुलनेमध्ये कमी काढलेला असतो, पण वन साईड घेतल्यामुळे तो दिसायला मोठा दिसत असतो. कारण रेग्युलर पल्लूला आपल्याला पदर अगदीच मोठा काढावा लागतो आणि वन साईडला थोडासा छोटा जरी काढला, लेसच्या हिशोबाने जरी ॲडजस्ट केला तरी सुद्धा तो मोठा दिसतो आणि दिसायला लुक रिच असा येतो. आणि दुसरी गोष्ट आणखीन एक प्रॉब्लेम जो आपला की निऱ्या एकदम व्यवस्थित होतात, अशी साडी गुंडाळल्यासारखी वाटत नाही. तर बघा तुम्हाला पण कसं वाटतंय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ॲक्च्युली इथे मी बोलले होते पण आवाज खूपच कमी येत होता, त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करते. तर आता हा ही झाली पहिली मेथड की जी तुम्ही वन साईड पिन घेऊ शकता. तर आता आपण अजून एक ट्रिक बघणार आहोत, दुसरी दुसऱ्या पद्धतीने सुद्धा तुम्ही पल्लू घेऊ शकता. तर आता जर तुम्ही असा वन साईड पल्लू घेतला आणि जर तुम्ही घरातच असाल किंवा मग तुमचं काही हातात काम असेल किंवा काही काम करायचं असेल तर ते सारखं अशा पद्धतीने तो पल्लू मी जसं दाखवते तसं तुम्हाला कॅरी करणं अवघड होऊन जातं. तसा पल्लू पकडून तुम्हाला काहीही काम करता येत नाही, म्हणजे शक्यतो पटकन असं काही करता येत नाही, ते असं अवघडल्यासारखं होतं थोडंसं. त्यामुळे शक्यतो ही मेथड आपण बाहेर जातानाच यूज करू शकतो, कुठेतरी बाहेर जाताना. तर आता ह्यासाठी आपल्याला सेकंड मेथड जी आहे तीच उपयोगी येणार आहे, त्याने आपल्याला इरिटेटिंग पण होणार नाहीये आणि आपण आपलं कामही करू शकतो. तर सेम जसं आपण पहिल्या वेळेस केलं, पहिली पद्धत वापरताना की साडीचं जी बॉर्डर आहे ती उजव्या हाताखाली घ्यायची आणि पाठीमागे वन साइड पल्लू घ्यायचा.
त्यानंतर जी पुढची बॉर्डर आहे जी मी स्क्रीनवर दाखवते ते अशा प्रकारे फोल्ड करायची की त्याची एक अशी प्लेट तयार झाली पाहिजे आणि जेवढी बॉर्डर आहे तेवढीच घडी घालायची आणि ती बरोबर जी पहिली लेस आहे तुमची त्या लेसवरती ठेवायची शोल्डरवरती. आणि थोडंसं तुम्हाला इथे ॲडजस्ट करावं लागेल, म्हणजे तुमचा जो पहिले लेसची जी लेंथ आहे त्या लेंथला ही लेंथ मॅच करायची आहे तुम्हाला. हे क्रॉस असं म्हणजे जी प्लेट आहे ती एकावरती एक इथे शोल्डरवर ठेवून खाली जो तुमचा पदर जाणार आहे बॅकला तर ते दोन्ही लेस म्हणजे खालीवर झालं तरी छान दिसतं, पण शक्यतो मॅच केलं तर आणखीन पदर असा भरगच्च दिसतो आणि लेंथ जास्त दिसते. तर अशा पद्धतीने जे दाखवलं मी स्क्रीनमध्ये तसंच तुम्हाला एकावर एक असं ठेवायचं आहे ते दोन्ही बॉर्डर आणि तिथे एक आपल्याला सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे. <clears throat> तर बघा अशा पद्धतीने, आणि सेम अगदी पुढे लावायची नाही आणि अगदीच मागेही नाही आहे, शोल्डरच्या थोडंसं किंचित मागे लावायचे जिथे आपली नॉट वगैरे असते त्या साईडला. आणि बघा आता कसा लुक येणार आहे तुम्ही पाहणारच आहात. तर इथे अशा प्रकारे आपल्याला सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे आणि मागे आणि झोपलेला आहे, दुपारची वेळ आहे तेव्हाच माझं काम चाललंय. तर आता तुम्ही बघू शकता किती छान असा लुक येतोय, एकदम भारी. समोरून दोन बॉर्डर इतक्या छान वाटतात आणि खूप छान दिसते साडी पण. आणि जसं की आपला तो लेसचा पण प्रॉब्लेम सॉर्ट आउट होतो, पल्लूचा पण सॉर्ट आउट होतो की लेंथ वगैरे त्याचा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे की तुमचा जे साडीच्या निऱ्या आहेत त्याचा पण. आणि ही अशीच जरी ठेवली तरी दिसायला खूप छान दिसते, लुक छान येतो, रिच लुक येतो आणि काही असं शक्यतो ह्याचा काही प्रॉब्लेम येत नाही. पण जर समज तुम्हाला असं वाटतंय की ही जी वरची लेस आहे, जो वरचं आपण फोल्ड केलेली पट्टी ती अशी बाजूला विस्कटते, शक्यतो नाहीच घसरत पण एखाद्या साडीची घसरते, तर काय करायचं आहे तुम्हाला, असं होता कामा नये, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर अशा प्रकारे ती सेम एकावर एक ठेवून घ्यायची आणि जरा पुढे आल्यानंतर शोल्डरच्या खाली म्हणजे पुढच्या बाजूने तिथे तुम्हाला बरोबर तिथे पिन लावायची. आता जिथे मी दाखवते स्क्रीनवरती तुम्ही व्यवस्थित बघून घेऊ शकता कुठे पिन लावायची ती. हां, आता बरोबर तिथे जिथे दोन्ही बॉर्डर मॅच होतात, खालून जाणारी आणि वरची आपली जी बॉर्डर जिथे मॅच होतात तिथं तुम्हाला एक पिन लावायची आहे, सेफ्टी पिन, जेणेकरून ह्याचा म्हणजे जो वरची जी बॉर्डर आहे ती अजिबातच इकडे तिकडे होणार नाही आणि तुम्हाला काही असं सतत कॅरी करायची सुद्धा गरज नाही, जसं की वन साईड पल्लूला करावं लागतं. तर ही जी पद्धत आहे पल्लू घेण्याची ती तुम्ही घरातही वापरू शकता, कारण इझिली कामं होऊ शकतात, करता येतात. आणि बाहेर जाण्यासाठी सुद्धा वापरू शकता. कुठे बाहेर जायचं आहे तुम्हाला, काही खरेदी करायची आहे, बॅग्स वगैरे हातामध्ये घ्यायचे आहेत, कॅरी करायचे आहेत, तरी सुद्धा वन साईड पल्लू थोडा आपल्याला इझी होत नाही, तर अशा पद्धतीने करू शकता. आणि स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे त्याच्या निऱ्यासुद्धा बघितल्यात की खूप साऱ्या होतात अशा प्रकारे पल्लू घेतल्यानंतर. तर असा होता आजचा एकंदर व्हिडिओ. कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि दुसरी गोष्ट, दोन्हीपैकी कोणती पद्धत तुम्हाला आवडली ते सुद्धा सांगा. भेटू लवकरच, बाय बाय.